अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. नोकऱ्या आमच्या हक्काच्या, नोकऱ्या आमच्या हक्काच्या.
लोकनेते दि.बा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पातील भरती प्रक्रियेत स्थानिक भूमिपुत्रांना डावलून बाहेरील उमेदवारांना प्राधान्य दिल्याचा निषेधार्थ भारतीय जनता पार्टीचे युवा नेते रुपेश धुमाळ आणि 27 गाव कमिटीने आक्रमक भूमिका घेत बुधवारी तीव्र आंदोलन छेडले होते. लोकनेते दि.बा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्प हा विमानतळ प्रकल्प बाधित परिसरातील हजारो शेतकऱ्यांनी आणि स्थानिक नागरिकांनी आपली जमीन देऊन साकारला आहे. या प्रकल्पामुळे रोजगाराच्या असंख्य संधी निर्माण होणार आहेत. मात्र अलीकडे सुरू झालेल्या भरती प्रक्रियेत स्थानिक पात्र तरुणांना दुय्यम वागणूक मिळत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर भाजपचे पश्चिम मंडळ अध्यक्ष रुपेश धुमाळ यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक 27 गाव कमिटीने विमानतळाच्या प्रवेशद्वारावर धडक मोर्चा काढला. भूमी आमची, हक्क आमचा, रोजगारही आमचाच, दि.बा पाटील साहेब अमर रहे या घोषणांनी परिसर दणाणून गेला. यावेळी रुपेश धुमाळ यांनी सांगितले की, विमानतळाच्या विकासासाठी आमच्या पूर्वजांनी जमीन दिली, पण आज त्यांच्याच मुलांना नोकर भरतीतून वगळले जात आहे. हा घोर अन्याय आम्ही सहन करणार नाही. आंदोलनादरम्यान स्थानिक तरुण आणि भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी घेतला. आंदोलकांनी संबंधित अधिकाऱ्यांना स्थानिक तरुणांना प्राधान्य देण्याची मागणी केली, अन्यथा तीव्र आंदोलन उभारण्याचा इशारा रुपेश धुमाळ यांनी दिला. या आंदोलनावेळी भाजपचे पश्चिम मंडळ अध्यक्ष रुपेश धुमाळ, 27 गाव कमिटी अध्यक्ष नंदराज मुंगाजी, भाजप नेते जितेंद्र म्हात्रे, उलवे नोड अध्यक्ष निलेश खारकर, वितेश म्हात्रे, राकेश गायकवाड, रुपेश गायकवाड, स्वप्नील म्हात्रे, प्रतीश पाटील, सुहास गोंधळी, अमित नाईक, मनखुश नाईक, धीरज पांचाळ, समीर मडवी, रणजित म्हात्रे, संतोष पाटील, सिद्धेश्वर भगत, हितेंद्र पाटील यांच्यासह भाजप आणि 27 गाव कमिटीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि प्रकल्पग्रस्त उपस्थित होते.